नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव विंचूर येथे नऊ हजार सातशे ऐंशी क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त एकतीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण तीन हजार. पुढील बाजार समिती पिंपळगाव बस बसवंत येथे अकरा हजार सातशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सतराशे, जास्तीत जास्त तेहतीसशे सव्वीस, सर्वसाधारण तीन हजार पन्नास. त्यानंतर येवला येथे सहा हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त एकतीसशे तेहतीस, सर्वसाधारण एकोणतीसशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चांदवड येथे चार हजार दोनशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सोळाशे चाळीस, जास्तीत जास्त एकतीसशे पन्नास, सर्वसाधारण तीन हजार तीस रुपये. पुढील बाजार समिती कळवण येथे सात हजार दोनशे पन्नास क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चौदाशे, जास्तीत जास्त चौतीसशे पंचवीस, सर्वसाधारण एकोणतीसशे एक. पुढील बाजार समिती मालगाव मुंगसे येथे सहा हजार दोनशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त एकतीसशे एक, सर्वसाधारण एकोणतीसशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे आठ हजार पंच्याहत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त बत्तीसशे बावन्न, सर्वसाधारण एकतीसशे रुपये.